अकोला शहरात आवश्यकतेपेक्षा खूप जास्त ऑटो धावतात. एवढ्या मोठ्या संख्येने धावणाऱ्या ऑटोमुळे अगोदरच रस्त्याचे क्षमतेच्या मानाने जास्त असलेल्या वाहतुकीवर आणखीनच ताण पडतो. त्यातच निर्माणाधीन रस्ते, उड्डाणपूल यामुळे रस्त्याची खस्ता हालात झाल्याने वाहतूक सुरळीत ठेवण्याचा खूप मोठा ताण वाहतूक पोलिसांवर दिवसभर असतो. यासाठी रस्ता सुरक्षा अभियानाचे औचित्य साधून शहर वाहतूक पोलीस निरीक्षक गजानन शेळके यांनी अकोला शहरातील ऑटो चालकांना वाहतूक नियम पाळण्याविषयी मार्गदर्शन करणाऱ्या कार्यशाळेचे आयोजन तसेच स्ट्रीट मीटिंगच्या माध्यमातून प्रथम प्रबोधन केले. परंतु फक्त प्रबोधन करून न थांबता वाहतूक नियमांचे भंग करणारे, रस्त्यात कुठेही ऑटो थांबवून वाहतुकीस अडथळा निर्माण करणारे, दंडात्मक कारवाईची रक्कम बाकी ठेवणारे ऑटो चालकांचे ऑटो पकडून कार्यालयात लावण्याची धडक मोहीम 23 जानेवारी 2021 पासून सुरू करण्यात आली. या मोहिमेच्या पहिल्याच दिवशी जवळपास 40 ऑटो वाहतूक कार्यालयात लावण्यात आले. लावलेल्या ऑटोच्या चालकांना एकत्रित करून त्यांना वाहतुकीचे नियम पाळण्याची तंबी देण्यात आली. तसेच चालन बाकी असलेल्या ऑटो चालकाकडून दंडाची पूर्ण रक्कम भरून घेण्यात आली. तसेच दंड न भरणारे ऑटो वाहतूक कार्यालयात थांबवून ठेवण्यात आले. बेशिस्त व वाहतुकीचे नियम न पाळणाऱ्या ऑटो चालकांचे ऑटो वाहतूक कार्यालयात अटकावून ठेवून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असा कडक इशारा पोलीस निरीक्षक गजानन शेळके यांनी ऑटो चालकांना दिला असून ही मोहीम सुरूच राहणार असल्याचे यावेळी विदर्भ न्यूजशी बोलताना सांगितले. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.